संपूर्ण मुंबईचा भार ज्या पोलिसांवर असतो ते देखील ड्युटीमधून वेळ काढून गणेशोत्सव साजरा करतायत. मुंबई पोलिसांचा राजा मंडळाचं यंदा 76वं वर्ष आहे. वरळीच्या या पोलीस कॅम्पमधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी. पाहूया.
वरळीच्या पोलीस कॅम्पमध्ये मुंबईचा राजा, मुंबई पोलिसांचा राजा खरं तर बसलेला आहे आणि त्यांच्या आगमनासाठी हे सगळे पोलीस कर्मचारी जमलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पारकर सर आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर यंदा मंडळाचं 76वं वर्ष आहे आणि दरवर्षी आपल्या सेवेतून वेळ काढून तुम्ही काहीसा वेळ इथे येऊन देत असता. यंदाची संपूर्ण मंडळाची गणेशोत्सवाची काय थीम आहे आणि तुमच्यासाठी यंदाचा गणेशोत्सव कसा महत्त्वाचा आहे?
यंदा ह्या वर्षी आपलं 76वं वर्ष चालू आहे गणपतीचं. दरवर्षीप्रमाणे आपण ह्या आरतीचा मान जो असतो पोलीस उपायुक्त म्हणजे DCP अधिकारी जे असतात दर्जाचे त्यांचा असतो, त्यांच्या हस्ते आरती वगैरे होत असते. आणि दरवर्षी इथला जो कार्यक्रम आहे वरळीचा, पोलिसांचा राजा म्हणून आता हा गौरवण्यात आलेला आहे, त्यामुळे उत्साहाने साजरा केला जातो आणि सर्व आमचे पोलीस बांधव, अधिकारी आणि सर्व बांधव एकत्र येतात आणि मोठ्या उत्साहाने 11 दिवस सेवा करतात.
खरं तर मुंबईमध्ये गल्लीबोळ्यामध्ये गणपतीचं आगमन होतं, प्रत्येक ठिकाणी ड्युटीवर तुम्हाला तैनात राहावं लागतं. अशा वेळी वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि पोलिसांचा राजा म्हणून खरं तर संबोधलं जातं. कसं हे सगळं जमवून आणता, वेळ कसा काढता?
त्यावेळेस कसं असतं मॅडम, जो बंदोबस्त असतो तो ॲडजस्टमेंट करून जसं तिथलं वातावरण असेल त्यानुसार आमच्या ड्युट्या आम्ही ॲडजस्टमेंट करतो. जे अधिकारी अंमलदार ज्या ज्या पॉईंटवर नेमलेले आहेत, ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, जे मोठी मंडळं आहेत त्या ठिकाणी ते मंडळाचे कार्यकर्ते आणि आम्ही मिळून ते समन्वय एकत्र साधतो आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्ही गणपतीसाठी उपस्थित राहतो.
वेळ काढून आपला देखील गणेशोत्सव साजरा व्हावा अशा एका भावनेने हा छोटासा प्रयत्न खरं तर मुंबई पोलिसांचा पाहायला मिळतो. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.